नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या कांद्याला 2 महिने कंप्लीट झालेले आहेत. पाहू शकता आपला कांदा कसा आहे, ग्रोथ बघा. एक नंबर कांदा आहे आपला. कांद्याचा गड्डा बघा कसा बनला आहे, गन्नत बघा कसा आहे कांदा आपला. पातींची संख्या बघा, पात बघा कशी आहे. इगिन नाही काय नाही, एक नंबर कांदा आहे आपला. गड्डा बघा कसा झालेला आहे, सरसकट झालेला आहे तर पाहू शकता. हे बघा.